श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या दिवशी कोणत्या राशीला यशाची संधी लाभेल, कोणाच्या आयुष्यात आनंद आणि प्रेमाची रंगत वाढेल, कोणासाठी धैर्य आणि संयमाची परीक्षा असेल, ग्रहांची हालचाल तुमच्या विचारांवर, निर्णयांवर आणि घडणाऱ्या प्रसंगांवर कसा परिणाम दाखवणार, यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. मेष, बोलण्यात मधाळपणा बाळगावा. गणपतीची उपासना करा. आज दिवसभर कार्यरत राहाल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव दिसून येईल. कामासंबंधी मनात संभ्रम बाळगू नका. योग्य असल्याने समाधान कराल. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. नवीन अनुभव पाठीशी बाळगाल. आवडीच्या वस्तू खरेदी कराल. वृषभ, लाभाच्या काही संधी प्राप्त होतील. जोडीदारावर विश्वास ठेवावा. नवीन योजनांची अंमलबजावणी करावी. अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करावा. मैत्रीतील सलोखा कायम ठेवावा. वरिष्ठांची मनधरणी करावी लागू शकते. व्यावसायिक समीकरणे लक्षात ठेवा. हातातील अधिकार वापरता येतील. मिथुन, भागीदारीत काळजीपूर्वक पैसा गुंतवावा. घरातील वातावरण आनंदी व उत्साही राहील. सहकाऱ्यांची मदत घ्याल. गोड बोलून सर्व कामे करून घ्यावीत. चमचमीत पदार्थांचा आस्वाद घ्याल. चांगली पुस्तके वाचनात येतील. बरेच दिवसांपासून राहिलेले काम पूर्ण होईल. दिवस सत्कारणी लावण्याचा आनंद मिळेल. कर्क, समोरील व्यक्तीशी वाद टाळावा. दिवस अनुकूल जाईल. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. अति गोड पदार्थ खाणे टाळावे. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. उत्तम आरोग्यदायी दिवस. काहीतरी वेगळे करण्याचा विचार मनात येईल. मेहनतीला योग्य फळ मिळेल. सिंह, वरिष्ठांना विश्वासात घेऊन कार्य तडीस न्यावे लागेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. बौद्धिक चातुर्य दर्शवाल. विरोधकांचा त्रास कमी होईल. हलका आहार घ्यावा. आपल्या दिवसाला गती देणारे कार्य घडेल. प्रशंसेस पात्र व्हाल. मिळकतीच्या क्षेत्रातील समस्या दूर होतील. घरातील कामात गुंग व्हाल. कन्या, मनात नसत्या शंका आणू नका. लहान सहान दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांची मदत होईल. मनासारखे कौटुंबिक स्वास्थ्य लाभेल. नातेवाईकांचा रुसवा काढावा लागेल. तुमच्यात सकारात्मक बदल घडून येतील. घरासाठी नवीन खरेदी केली जाईल. विद्यार्थ्यांना नवीन कार्य करण्याची संधी मिळेल. तूळ. नवीन कामात समाधानी राहाल. नवीन प्रकल्पावर काम चालू कराल. समाधानी दिवस असेल. मौजमजेवर पैसे खर्च होतील. नातेवाईकांच्या गाठीभेटी घडतील. आरोग्यात सुधारणा होईल. कार्यालयातील वातावरण अनुकूल राहील. कौटुंबिक समस्या सामंजस्याने हाताळा. आपल्या कलागुणांना वाव मिळेल. वृश्चिक. दीर्घ प्रतीक्षेच्या कामात यश येईल. आरोग्य ठीक राहील. समोरील संधीचे सोने करावे. आळस झटकून कामाला लागावे. आर्थिक पातळीवर समाधान मिळेल. कामानिमित्त बाहेर राहावे लागू शकते. व्यवसायात जपून निर्णय घ्यावेत. मनाची चलबिचलता जाणवेल. भावनेतून गुंतागुंत वाढवू नका. धनु. घरगुती कामे जलद गतीने पार पडतील. पारंपरिक विचार बाजूला सारून पाहावेत. जुन्या गोष्टींवर चर्चा टाळावी. हातून सेवा घडेल. नातेवाईकांना मदत करावी लागेल. मानसिक स्वास्थ्य जपावे. विचारांना योग्य दिशा द्यावी. प्रिय व्यक्तीला दुखावू नका. मित्रांची योग्य साथ मिळेल. गरजूंना मदत कराल. बोलण्याची घाई करू नका. मकर. जुन्या गोष्टी मागे सोडाव्यात. चिकाटीने व प्रामाणिकपणे कामे कराल. दिवसभर कामात व्यग्र राहाल. मुलांच्या वागण्याकडे लक्ष ठेवावे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. सामाजिक कामासाठी वेळ द्या. गोड बोलून काम करण्यावर भर द्या. विचारांना योग्य दिशा द्यावी. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. कुंभ. नवीन ओळख सत्कारणी लागेल. नवीन विचार मांडताना स्पष्टता ठेवा. काही गोष्टी अधिकारवाणीने सांगाव्यात. भागीदारीत खुश असाल. मित्र जपून ठेवावेत. कोणावरही चटकन विश्वास ठेवू नका. दिवसाचा बराच काळ कामात गुंतून राहाल. अपुऱ्या ज्ञानावर ठाम मत वर्तवू नका. मीन.
मानसिक शांतता जपावी. बोलताना सौम्य शब्दांचा वापर करावा. व्यापारी वर्गाला लाभ होईल. कौटुंबिक शांतता बाळगावी लागेल. व्यवसाय वृद्धीचा विचार करा. गरजूंना मदत कराल. वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्यावे. भावंडांशी नाते दृढ होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.